दिवाळी म्हणजे सर्व सणांचा राजा. दिवाळी म्हणजे प्रकाशाचा, आनंदाचा उत्सव. दिवाळी म्हणजे ज्ञानाने अज्ञानावर केलेली मात, उजेडाने अंधारावर केलेली मात आणि आपल्या लाडक्या लक्ष्मी मातेचा, जी समृद्धीची देवता आहे, तिच्या लक्ष्मीपूजनाचा हा दिवस. या दिवशी सर्वच गरीब श्रीमंत आपल्या आपल्या यथाशक्तीनुसार हा सण साजरा करतात. या दिवशी घरं, कार्यालये आपण सुशोभित करतो. आपल्या घरासमोर सुंदर रांगोळ्या, दिवे, आकाशकंदील यांनी आपली अंगणं सुशोभित करतो. असा हा आनंदाचा, प्रकाशाचा उत्सव जो आपण सर्वच आनंदाने साजरा करतो. दिवाळीत आपण सुंदर सुंदर खाद्यपदार्थ बनवतो, कारण आपल्या हातांची चव ही न्यारीच असते, जे की हे पदार्थ आपल्याला बाजारात आरामात मिळतात, पण आपल्या हाताने बनवलेल्या गोष्टींची चव ही न्यारीच असते. अशाच प्रकारे आहे दिव्यांचं, पणत्यांचं. बाजारात आपल्याला या खूप छान छान भेटतात, पण आपल्या हाताने यावर कलाकुसर करून यांना रंग देऊन बघा, या कृतीतला आनंद केवढा मोठा आहे. हे दिवे तुम्हाला करूनच मिळेल. तसंच आहे आकाशकंदील. आपल्या घरामध्ये सुंदर सुंदर ब्लाऊज पीसेस आणि लेसेस असतात, त्यांचा उपयोग करून आपण असे सुंदर आकाशकंदील बनवू शकतो आणि त्या कृतीतला आनंद घेऊ शकतो.